तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बनणारी आणि अगदी पाच मिनिटाच्या आतच बनणारी अशी पनीर मसाला भाजी दाखवते. पण याच्यासाठी तुमची ग्रेव्ही मात्र तयार पाहिजे. तर इथे मी पनीरचे तुकडे असे बारीक करून घेतलेले आहेत आणि ते त्यामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि मात्र ग्रेव्ही ग्रेव्ही बनवताना त्याच्यामध्ये टोमॅटो भाजून टाकलेले आहेत आणि कांदा वगैरे भाजून टाकलेला आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तर ग्रेव्ही तशी बनवू शकता कमी जास्त प्रमाणामध्ये वापरून. आता बघा इथं मी पहिल्यांदा कांदा नाही कापलेला, डायरेक्ट ती ग्रेव्ही त्याच्यात टाकलेली आणि मसाले मात्र अगोदर अगोदरच तयार काढून ठेवलेले, म्हणजे ग्रेव्ही अशी परतत होतीच तोपर्यंत मसाले असे काढून ठेवलेले, त्याच्यामुळे आपली भाजी तर लवकर बनतेच, पण छान होते. आता बघा छान असं तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले मी टाकून घेतलेले आहेत आणि बघा आता कलर पण किती छान असं त्याला आलेलं आहे. आणि नंतर मध्ये त्याच्यामध्ये तळलेला पनीर टाकलेलं आहे. आता बहुतेक रेसिपींच्यामध्ये तुम्ही बघतच असाल का मी ग्रेव्हीवर कधी पाणी नाही टाकत, पहिले भाजी टाकते आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकते. तर तिथे मी गरम पाण्याचा वापर करते, कारण जेणेकरून तरी अशी छान येईल आणि आपल्या भाजीला चवही अगदीच मस्त अशी येईल. तर आता तुम्हाला इथे जशी हवी तशी तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर पातळ हवं असेल तर जास्त पाणी किंवा जर कमी याच्यामध्ये हवं असेल तर कमी पाणी टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार ते टाकू शकता. आणि अगदीच कमी मिनिटामध्ये आपली ही भाजी बनलेली आहे. आता उकळल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि बघा गॅस बंद केल्यानंतर बघा ते छान अशी त्याला तरी सुटली. तर आता तुम्हाला रेसिपी बनव आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला जर एखादी रेसिपी बघायची असेल कुठली वेगळी तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्याशी नक्कीच ती शेअर करेल. तर इथे बघा मी हे अननस असे कापलेले आहेत ना, ते असे त्याचे रोपं बनवायला ठेवलेले आहेत. आणि आता बघा भाजी थंड झाल्यानंतर किती त्याला घट्टपणा असा आलेला आहे आणि आपला पनीर मसाला तयार झाला. या मग खायला.